महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
गेल्या काही दिवसांपासून ghibli आर्टनं नेटिझन्सना वेड लावलाय. प्रत्येकाला आपला ॲनिमेटेड चेहरा आपल्या स्क्रीनवर बघण्याची उत्सुकता वाढलेली आहे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सनं अर्थात ए आयनं पुन्हा एकदा आपली किमया सिद्ध केलेली आहे. सध्या जिकडे पाहावं तिकडे ghibli फोटो सोशल मीडियावर धम्माल उडवताना दिसतात. तरुणांपासून ते अगदी ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांनाच या घिबलीनं अक्षरशः वेड लावलंय. घिबलीचा असा जोरदार ट्रेंड सुरू असताना दुसऱ्या बाजूला प्रायव्हसी ब्रेक होण्याचा धोका तज्ज्ञ व्यक्त करतायत. चॅट जीटीपीवर ghibli स्टाईल आर्ट तयार करण्यासाठी तुम्ही तुमचा पर्सनल फोटो अपलोड करत असाल तर सावध व्हा, कारण ghibli तुम्हाला महागात पडू शकतं. काय आहे याचं नेमकं कारण पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. जर तुम्हाला तुमचा फोटो तुमच्या मित्रांप्रमाणे सोशल मीडियावर शेअर करण्याची इच्छा व्यक्त करत असाल तर त्या इच्छेला आवर घाला, कारण त्याचा मनस्ताप तुम्हाला भोगावा लागू शकतो. आधी पाहूया ये ghibli ghibli काय आहे. एलॉन मस्कचा ए I chatbot Grok मध्ये ghibli स्टाईल मधल्या इमेज क्रिएट करतो. एलॉन मस्कच्या एक्स ए आय न हे वैशिष्ट्य ग्रॉक थ्री मध्ये एकत्रित केलेलं आहे आणि याचमुळे युजर्सना ghibli स्टाईल इमेजेस विनामूल्य तयार करण्याची परमिशन मिळते आणि म्हणूनच सध्या जगभरात या घिबलीनं युजर्सना वेड लावलेला आहे. स्टुडिओ ghibli हा एक प्रसिद्ध जापानी ॲनिमेशन स्टुडिओ आहे. या स्टुडिओनं स्पिरिटेड अवे, माय नेबर टोटोरो आणि हाऊल्स मुव्हिंग कासल यांसारख्या चित्तथरारक चित्रपटांची निर्मिती केली आहे. ghibli स्टाईलचं वैशिष्ट्य हे आहे की तुमचे मूळचे फोटो ghibli शैलीमध्ये बनवताना पोर्ट्रेट तुमच्या फीडवर दिसतात, तेव्हा ते सामान्य फोटोना घिबलीच्या ॲनिमेटेड जगानं म्हणजे ॲनिमेटेड वर्ल्डनं प्रेरित करून मिरेकल आर्टमध्ये ट्रान्सफर होऊन तुमच्या स्क्रीनवर दिसतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचे फोटो कार्टूनमध्ये परावर्तित झालेले किंवा ट्रान्सफर झालेले दिसतात, दिस-, दिसायला सुद्धा खूप सुंदर असतात. आता ghibli आर्टचा ट्रेंड आत्ताच का आला असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर ही आट-, लाट अचानक का उसळली तेही मी तुम्हाला सांगतो. याचं उत्तर चॅट जीटीपीच्या अलीकडच्या अपडेटमध्ये दिसतं. ओपन एआयचे ऍडव्हान्स टूल जे युजर्सच्या फोटोना ॲनिमेटेड स्टाईलच्या पोर्ट्रेटमध्ये ट्रान्सफर करण्याची परमिशन देतं, त्यात विशेषतः इमेजेसना सिग्नेचर ghibli स्टाईलमध्ये रूपांतरित करण्यासाठी डिझाईन केलेलं एक फीचर जोडलेलं आहे आणि त्यामुळे लोकांसाठी त्याचे सामान्य सेल्फी, कौटुंबिक फोटो किंवा अगदी व्हायरल इमेजेसना फक्त एका बटनाच्या क्लिकनं ghibli स्टाईलमध्ये रूपांतरित करणं अगदी सोपं झालेलं आहे. आता हे केवळ ॲनिमेशन चाहत्यांसाठी किंवा कलाकारांसाठी नाही, तुम्ही तुमची नवीन ghibli portrait image दाखवण्यासाठी पोस्ट करत असाल किंवा तुमचा वेगळा फीड बनवण्यासाठी क्रिएटिव्ह वे म्हणून वापरत असाल तर लोक तुम्हाला लाईक करतात आणि म्हणूनच या ghibli स्टाईलनं अत्यंत कमी वेळेत प्रचंड लोकप्रियता मिळवलेली आहे. या टूलची साधेपणा आणि प्रवेशयोग्यता ही त्या ट्रेंड इतक्या लवकर पसरण्याचे प्रमुख कारण आहे. म्हणजेच हे युजर फ्रेंडली आहे आणि त्याच्याच बरोबर ते साधं आहे, त्यामुळे कुठलाही युजर ते सहज वापरू शकतो. आता जाऊया या टूलच्या धोक्यांकडे.
डिजिटल प्रायव्हसी संदर्भात ओपन एआयच्या ghibli A I art generator बद्दल तज्ज्ञांनी चिंता चिंता व्यक्त केली आहे. जर तुम्ही तुमचे पर्सनल फोटो चॅट जीपीटीवर अपलोड करत असाल किंवा होममेड आर्ट बनवत असाल तर आधी जाणून घ्या की त्यात तुम्हाला खरंच काही धोका नाही ना. खरंच जे लोक त्याच्या सुरक्षिततेबद्दल प्रश्न उपस्थित करतात त्यांचं म्हणणं आहे की ए आय ट्रेनिंगसाठी हजारो पर्सनल फोटोंचा ऍक्सेस मिळवण्याची ही खेळी असू शकते. हा ट्रेंड व्हायरल झालेला आहे, परंतु तज्ज्ञांचं असं मत आहे की युजर्स नकळतपणे ओपन ए आय ला डेटा देत आहेत आणि यामुळेच त्यांची प्रायव्हसी धोक्यात येऊ शकते. थोडक्यात प्रायव्हसी ब्रेक होऊ शकते. अशी एक चर्चा आहे की ओपन ए आयचा डेटा गोळा करण्याची स्ट्रॅटेजी ही ए I copyright समस्येपेक्षा जास्त गंभीर आहे. यामुळे कंपनीला वेब स्क्रॅप केलेल्या डेटावरील कायदेशीर निर्बंध डावलून युजर स्वेच्छेने सबमिट केलेले फोटो मिळवण्यास अनुमती देतात. जीडीपीआर नियमानुसार ओपन एआय ला इंटरनेटवरून फोटो स्क्रॅप करण्यासाठी कायदेशीर हित योग्य ठरवावं लागतं, ज्यासाठी अतिरिक्त सुरक्षा उपायांची आवश्यकता असते. परंतु जेव्हा युजर स्वतःचा फोटो अपलोड करतात तेव्हा ते परवानगी देतात. त्यामुळे ओपन एआय ला डेटावर प्रक्रिया करण्याचं अधिक स्वातंत्र्य मिळतं, कारण आपण परमिशन दिलेली असते. थोडक्यात ए आय ला तुम्हीच तुमच्या फोटोंचा अर्थात प्रायव्हेट डेटाचा ऍक्सेस देता, त्यामुळे साहजिकच ए आय तुमच्या परवानगीनं त्या फोटोंचा ऍक्सेस मिळवू शकतं. एकदा युजर्सने आपले फोटो सबमिट केले की त्या फोटोंच्या वापरावरील नियंत्रण संपतं आणि ए आयचं नियंत्रण सुरू होतं, असा इशारा तज्ज्ञ देतात. ओपन एआयने त्यांच्या प्रायव्हसी पॉलिसीत असं म्हटलंय की युजर्सच्या इनपुटचा वापर मॉडेल प्रशिक्षणासाठी म्हणजे ट्रेनिंगसाठी केला जाऊ शकतो, जोपर्यंत ते त्यातून बाहेर पडत नाहीत तोपर्यंत. परंतु याचे दीर्घकालीन परिणाम सध्या तरी सांगता येऊ शकत नाही. थोडक्यात पुढे काय होणार आहे हे अस्पष्ट आहे. त्यामुळे अनेक तज्ज्ञ हे सगळं धोकादायक असल्याचं सांगतायत. इंडिया टुडे ग्रुपचे डिजिटल टेक्नॉलॉजी एडिटर जावेद अनवर यांनी सुद्धा याबाबत मोठी भीती व्यक्त केलेली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरील डिजिटल प्रायव्हसी ऍक्टिव्हिस्ट धोक्याची घंटा वाजवत आहेत. त्यांचा दावा असा आहे की ओपन एआय कदाचित या ट्रेंडचा वापर ए आय प्रशिक्षणासाठी हजारो पर्सनल इमेजेस गोळा करण्यासाठी करत असेल. युजर्स या फीचर्सची मजा घेताना दिसतात. तज्ज्ञ इशारा देतात की ते नकळतपणे ओपन एआय ला नवीन चेहऱ्याचा डेटा देत असतील, त्यामुळे गंभीर अशी गोपनीयतेची चिंता निर्माण होऊ शकते. ए I take and privacy अकादमीच्या सहसंस्थापक लुईजा जारोस्की यांनी एका लांबलचक पोस्टमध्ये असं म्हटलंय की जेव्हा लोक स्वेच्छेने या इमेजेस अपलोड करतात तेव्हा ते ओपन एआय ला त्यांच्यावर प्रोसेस करण्यासाठी त्याची परमिशनच देतात. यासाठी त्यांनी जीडीपीआरचा कलम सिक्स पॉईंट वन ए असा कायदेशीर आधारच दिलेला आहे आणि हाच कायदेशीर आधार ओपन एआय ला अधिक स्वातंत्र्य देतो. थोडक्यात ए आय ने युजर्सवर जबाबदारी टाकलेली आहे. सायबर सुरक्षा तज्ञांची टीम असल्याचा दावा करणाऱ्या हिमाचल सायबर वॉरियर्सने लिहिलंय की ghibli आधी विचार करा, तो गोंडस ghibli शैलीचा सेल्फी तो तुमच्या विचारापेक्षा जास्त महाग असू शकतो. तुमच्या फोटोचा गैरवापर किंवा फेरफार केला जाऊ शकतो. तुमच्या संमतीशिवाय ए आय त्यावर प्रशिक्षण देऊ शकतं. डेटा ब्रोकर ते लक्षित जाहिरातींसाठी विकू शकतात. सायबर स्मार्ट राहा.
तुमची गोपनीयता महत्वाची आहे. ओपन एआयनं अद्याप ghibli शैलीतील A I image art version वापरणाऱ्या युजरसाठी पर्सनल डेटाच्या सुरक्षिततेबद्दल कोणतंही विधान केलं नाही. पण जेव्हा हिंदुस्तान टाइम्सने चॅट जीपीटीला ghibli art जनरेटरमध्ये वैयक्तिक फोटो अपलोड करणे सुरक्षित आहे का असं विचारलं आणि तसा एक प्रॉम्प्ट प्रविष्ट केला, तेव्हा त्याने उत्तर दिलं की नाही, कोणत्याही ए आय टूलवर वैयक्तिक फोटो अपलोड करणं सुरक्षित नाही जोपर्यंत तुम्हाला त्याच्या गोपनीयता धोरणं आणि डेटा हाताळणी पद्धतीबद्दल खात्री नसेल. ओपन एआय तत्काळ सत्राच्या पलीकडे अपलोड केलेल्या प्रतिमा किंवा इमेजेस ठेवत नाही, परंतु ए आय सेवांसह संवेदनशील किंवा वैयक्तिक प्रतिमा शेअर करणं टाळा, म्हणजेच तुमचे प्रायव्हेट फोटो हे घिबलीसाठी तुम्ही वापरू नका, असंच थोडक्यात त्या प्रॉम्प्टमध्ये मिळालेल्या उत्तरात सांगितलेलं आहे. जर गोपनीयतेची चिंता असेल तर सुरक्षित इमेजेस प्रक्रियेसाठी विशेषतः डिझाईनसाठी केलेली ऑफलाईन साधनं किंवा ऍप्स वापरण्याचा विचार करा, असं सुद्धा या प्रॉम्प्टमध्ये मिळालेल्या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे. थोडक्यात घिबलीसाठी तुमचे फोटो सुंदर दिसावेत किंवा ते कार्टून स्वरूपामध्ये तुम्हाला आवडत असतील तरी सुद्धा ते अपलोड करताना दहा वेळा विचार करा, एवढंच या व्हिडिओतून मला सांगायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि पाहत राहा maharashtradinman.